रायगड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते. यातच गावोगावी पक्षप्रवेशाचा धडाका सुरू आहे आणि शनिवारी बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुर्भे खुर्द ग्रामपंचायतीतील रायबा घराणे भावकीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, मनसे, शिवसेना ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. आणि या कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायत सदस्य ओमकार उतेकर, ग्रामपंचायत सदस्य चंद्राबाई दळवी, ग्रामपंचायत सदस्य अविनाश उतेकर, समाजसेवक विष्णू उतेकर, मंगेश उतेकर, सुनील उतेकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये शिवबंधन बांधले. तर मंत्री भरत गोगावले यांनी सर्व प्रवेशकर्त्यांच्या गळ्यात भगव्या पताका घालून शिवसेना शिंदे गटामध्ये स्वागत केले. तुम्ही मतपेटीमध्ये विकास दाखवा, आम्ही तुमच्या गावची उर्वरित कामं करून सर्वांगीण विकास करूत, असा शब्द मंत्री गोगावले यांनी त्यावेळी प्रवेशकर्त्यांना दिलाय. तुर्भे विभागामध्ये शिवसेना पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू असतानाच नवीन आणि जुन्या कार्यकर्त्यांनी समन्वय साधून एकत्र येऊन जोमानं काम करा, विजय आपलाच होणार आहे आणि येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकींमध्ये विजय आपलाच होईल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय.
परंतु आपलं कर्तव्य, आपले जे आता तुम्ही मंडळी सगळे आलेल्या जुनी काय आमची मंडळी आहे, सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया. जर आम्ही विकास कामं करत असलो तर आम्हाला निवडून, आम्ही विकास कामं केली नसली, करत नसेल तर सांगा. वेळ लागले का लोकांना चार चार वेळेला एका माणसाला निवडून द्यायला? आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की ज्या